नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपण या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हे प्रिमिक्स बनवण्यासाठी मी इथे एक वाटी गहू घेतलेले आहे. याप्रमाणे आपल्याला माप घ्यायचं आहे, हे आपण वाढू शकतो. ऐवजी आपण मोठ्या भांड्याचा देखील इथे वापर करू शकतो. आपल्याला हे गहू अगोदर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. 2 ते 3 पाण्याने गहू धुवून झाल्यानंतर हे आपण गाळून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला एका चाळणीमध्ये कपडा ठेवायचा आहे आणि त्यामध्ये हे गहू अशा प्रकारे गाळून घ्यायचे आहे आणि हे आपण ओलसरच बांधून ठेवणार आहोत. हे गहू आपण रात्रभर असेच ठेवून दुसऱ्या दिवशी सुकवून घेऊन दळून घेणार आहोत. मी इथे गहू आणि तांदूळ दोन्ही मिक्स करून सांडया बनवणार आहे. त्यासाठी आपण नेहमीप्रमाणे भिजवून ठेवतो त्याप्रमाणे तांदूळ आपल्याला भिजवून घ्यायचे आहे. हे तांदूळ तिसऱ्या दिवशी पाण्यातून काढून घ्यायचे आहे. तांदळातलं पाणी चांगल्या प्रकारे नितळल्यानंतर हे आपल्याला सुकवून घ्यायचे आहे. तांदूळ सुकल्यानंतर हे आपण गिरणीतून दळून घेणार आहोत. हे बनवताना 3 भाग तांदूळ आणि 1 भाग गहू घ्यायचे आहेत. दोन्ही पीठ दळून आणल्यानंतर याचं प्रिमिक्स कसं बनवायचं हे आपण बघू. त्यासाठी मी येथे 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि यामध्ये आपण 3 वाट्या तांदळाचं पीठ टाकणार आहोत. यामध्येच आता आपण मीठ घालणार आहोत. मी इथे मीठ देखील मोजून घेतलेलं आहे. यामध्ये आपण 5 ग्राम मीठ घालणार आहोत. हे माप एकदम परफेक्ट आहे. मी इथे जिरं बारीक वाटून घेतलेलं आहे. जिरं देखील आपल्याला मोजून घालायचं आहे. हा मी पापडखार घेतलेला आहे. आपल्याला पापडखार देखील 5 ग्रामच घालायचा आहे. म्हणजे आपण जेवढं मीठ टाकलेलं आहे तेवढंच आपण पापडखार वापरणार आहोत. पापडखारामुळे आपले पापड छान फुलणार आहेत आणि आपली चव देखील वाढणार आहे. जे मापं घेतलेले आहेत ते मापं एकदम परफेक्ट आहेत. अशा पद्धतीने जर आपण पापड बनवले तर खूप छान लागतात. तुम्ही याचे माप वाढवून देखील प्रिमिक्स बनवून घेऊ शकता. हे आपण आता सर्व व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. हे सर्व मिक्स झाल्यानंतर आपल्याला झाकण लावून व्यवस्थित ठेवून द्यायचं आहे. सर्व मिक्स झाल्यानंतर आपलं हे 250 ग्राम प्रीमिक्स तयार आहे. याची क्वांटिटी आपण जास्त देखील करून ठेवू शकतो. या प्रीमिक्सपासून पापड कसे बनवायचे याची रेसिपी आपण या पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या पुढचे सर्व व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर क्लिक करा, म्हणजे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. वाटीने मोजून घ्यायचं आहे. त्याच वाटीने आपण पाणी देखील मोजून घेणार आहोत. 1 वाटी पिठाला आपण 1 वाटी आणि थोडंसं टाकणार आहोत. हे आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. पाणी गरम होईपर्यंत दुसऱ्या भांड्यामध्ये देखील आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे आणि त्यावर एक चाळणी ठेवायची आहे. पाणी गरम झाल्यानंतर आपण मोजून घेतलेलं पीठ किंवा प्रीमिक्स त्या पाण्यामध्ये आपल्याला टाकून झाकून ठेवायचं आहे. त्या अगोदर आपल्याला अशा प्रकारे बेलण्याने होल करून घ्यायचे आहे आणि झाकून ठेवावं. हे आपण 2 ते 3 मिनिट किंवा उकळा येईपर्यंत झाकून ठेवणार आहोत.
आता आपण हे हटवून घेणार आहोत. एका बेलण्याने आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये बिलकुल गुठळ्या होऊ देता कामा नये. खिशी घेताना खूप मोठी घ्यायची नाही, थोडी थोडी करूनच खिशी घ्यावी, त्यामुळे सांडया छान बनतात. हे आता आपण 1 मिनिट झाकून ठेवणार आहोत आणि 1 मिनिटानंतर आपण हे पीठ काढून घेणार आहोत. हे पीठ आपल्याला एका कपड्यावर किंवा कपडा नसेल तर एक चांगल्या कॅरीबॅगवर देखील आपण काढून घेऊ शकतो. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे व्यवस्थित ठेसून घ्यायचं आहे किंवा मळून घ्यायचं आहे, त्यामुळे आपल्या सांडया छान फुगतात. पीठ चांगलं मळून झाल्यानंतर याचे आपल्याला समप्रमाणात तुकडे करून घ्यायचे आहे. हे आपण वाफवण्यासाठी ठेवणार आहोत. आपण पाणी उकळायला ठेवून त्यावर एक चाळणी ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण हे 2 मिनिट वाफवून घेणार आहोत. एका बाजूने वाफून झाल्यानंतर हे आपल्याला उलटून घ्यायचे आहे आणि पुन्हा दुसऱ्या बाजूने 1 मिनिट वाफून घ्यायचे आहे. असे आपण 2 ते 3 मिनिट वाफून घेणार आहोत. यामुळे सांडया खूप छान होतात आणि खायला पण खूप छान लागतात. आता हे गोळे काढून आपण पुन्हा एकदा छान मळून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण रोटी मेकरमध्ये देखील हे मळून घेऊ शकतो किंवा अशा पद्धतीने ठेसून घ्यावे. हे आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आता आपण इथे सांडया बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे एक पॉलिथिन घेतलेली आहे, एकदम जाडसर घ्यायची आहे आणि चांगल्या क्वालिटीची घ्यायची आहे. यावरती आपण अजून एक पॉलिथिन ठेवून एका बेलण्याने लाटून घेणार आहोत किंवा तुम्हाला जमत असेल तर तुम्ही ताटावर देखील लाटून घेऊ शकता. अशा पद्धतीने लाटायला सोपे जाते म्हणून मी इथे पॉलिथिनचा वापर केलेला आहे. येथे आपण बटर पेपरचा देखील वापर करू शकतो. अशा पद्धतीने सांडया एकदम पटकन होतात आणि तेही हात न दुखवता. तुमच्याकडे रोटी मेकर किंवा पापड बनवायची मशीन असेल तर त्यावर देखील अशा पद्धतीने करू शकता. सांडया बनवून झाल्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला काढून घ्यायचे आहे आणि ह्या सांडया आपल्याला उन्हामध्ये वाळून घ्यायच्या आहेत. सांडया मी उन्हामध्ये 2 दिवस वाळून घेतलेले आहे. आपण या सांडया तळून बघणार आहोत. त्यासाठी मी इथे तेल गरम करून घेतलेलं आहे. गरम केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे तळून घ्यायचे आहे. आपल्या सांडया छान अशा फुगत आहे आणि खायला देखील खूप छान लागतात. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. याबद्दल तुमचे काही प्रश्न असतील तर ते देखील तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता.